बघते ही गायत्री. गायत्रीने आज गुरुवार होता, आज स्वामींचा वार होता, तर आज मस्त व्हेज जेवण बनवलं. हे मित्रांनो, ही दुपारचीच भाजी आहे. ही कुठली? चण्याची.
अरे देवा.
ती ती पण खाली पडून गेली. <laughs> हा, सॉरी, चल राहू दे ना, लोणच्याच्याच बाजूला पडलेली आहे ना. तर या मित्रांनो, सर्वांनी या जेवणाला. मस्त डाळ भात बनवला आहे.
थांबा ना तुम्ही, येते हा.
काय घ्यायला जातेस?
मी ती प्लेट आणते.
कुठले प्लेट आणतेस?
मी नको जेवण करू काय?
आज मित्रांनो मेन म्हणजे असं झालंय, काल रात्री आमची दोन वाजताच लाईट गेली होती. दोन वाजता लाईट गेली, त्याच्यानंतर काय झोप वगैरे काहीच झाली नाही, कारण की गरमी वगैरे एवढी होत होती.
बापरे, माझ्या डोळ्याला लागलं.
आज मुंबई काय लागलं डोळ्याला?
ठीक आहे.
हा, मग सांभाळून काम करायचं ना. तुझ्या डोळ्याला काय झालं आता? हा, काय झालं तुझ्या डोळ्याला? लाईट येत होता? अरे बापरे, लाईट येतोय. तेव्हा मित्र, तिला सर्दी आली, तर औषध वगैरे दिलं तिला. लाईट येतोय तुझ्या जवळ? अरे यार, माझा काय लाईट बंद करून जेवण करायचं? लाईट बंद करू? <laughs> डोळ्यात येतोय. हा चल, तू पटकन जेवण करून घे आणि मोबाईल बंद कर. हं. गायत्री, मग आता पटकन खाऊन पटकन झोपून घेऊया.
हा. हा, मग लाईट चालली जाते हा?
हा, लाईट चालली जाते. <laughs> तर मित्रांनो, रात्री लाईट गेली होती, बरोबर तीन वाजता लाईट गेली. तीन तर म्हणजे आज मला सुट्टी घ्यायला लागली. म्हणजे विचार करा तुम्ही, आज मी ऑफिसला गेलोच नाही. आज ऑफिसला गायत्री बोले आज काही उठायला होत नाही, टिफिन वगैरे काही बनवून देत नाही म्हणे. तर त्यासाठी मित्रांनो मी काय आज ऑफिसलाच गेलो नाही. तर म्हटलं जाऊ दे, कारण की मला पण अरे झोप येत होती, तिथं ऑफिसमध्ये झोप आली असते आज. गायत्रीला पण टिफिन बनवायला कंटाळा येत होता. गायत्री, काय प्रेम, गायत्री काय स्वयंपाक केला?
हा.
काय स्वयंपाक केला गायत्री सांग.
डाळ भात बनवला आणि दुपारची भाजी होती आणि चपात्या.
<laughs> डाळ भात चपाती.
आज कसं ते घरी होते, त्याच्यामुळे त्यांचं जेवण नाही जिरलेलं. <laughs> बोलते मला पचन नाही झालेलं आहे, थोडंसंच दे बोलते जेवण.
<laughs> तिला म्हटलं थोडस दे म्हटलं मला जेवण. काय मित्रांनो, घरी राहून राहून काय नुसतं ते गादीवरती झोपून काय भूक लागणार आहे का? ते मस्त आपण कुठे कामाला वगैरे जातो, चालण्यात बिलण्यात तर थोडं जिरमान होऊन जातं, तर तेव्हा भूक लागते. आता काय घरात बसून बसून काय भूक लागेल सांगा मला.
काय करते ते बघा, ब्राईटनेस नाही सगळं बंद करून टाकलं बघ.
ना राहू दे, तिला जेवण भरून झालं की ते काय झालं, नोस खराब झालं ते, तिला सर्दी झाली. औषध द्या गायत्री तिला नंतर. तू औषध आधी देत होते ना जेवणाच्या आधी?
पण तिला खायला पाहिजे होतं.
आता थोडा वेळ
<laughs> ठीक आहे, चल जेवण वगैरे झाल्यानंतर तिला औषध भरव मग.
बरोबर.
बघ ना, आपले कसे तीन रूम दिसतात ना, सलगच्या सलग तीन रूम दिसतात बघ व्हिडिओ मध्ये.
हा.
हा, हॉल, बेडरूम, किचन असं सरळच दिसतात.
हम्म.
मित्रांनो, म्हणजे कसं आहे, असं म्हणजे तुम्हाला मुंबईमध्ये असं छोटा वाटतो तो रूम, पण बराच म्हणजे असा मोठा दिस मोठा आहे तो रूम. काय आता अंधेरी सारख्या एरियामध्ये आठ हजार नऊ हजार मध्ये म्हणजे चॉलमध्ये रूम भेटतात. ठीक आहे, तेवढं का असे ना. बाकी ठिकाणी बारा हजार, सोळा हजार, अठरा हजार माहिती आहे का गायत्री बिल्डिंगमध्ये.
इकडं आणि काय की मार्केटला जातो आपण, तिकडं काय नाही, बारा हजार वीस हजार भाडे बिल्डिंग.
हा हा तेच. आणि मित्रांनो, ते आपलं इथं जर घेणार ना, पाऊस चालू आहे का? हा मित्रा, खरोखर इकडे पाऊस वगैरे भरपूर चालू आहे. भरपूर म्हणजे एवढा नाहीये, थोडाफार चालू आहे सकाळपासून. तर माझा ते मित्र बघायला गेला होता, वन आर के होता आणि काहीतरी दोनशे का तीनशेचा एरिया होता म्हणे रूमचा.
हा हा.
वन आर के सोळा हजार रुपये भाडं.
बाबा.
<laughs> आला म्हटलं सोळा हजार मध्ये आपले दोन महिने निघून जातात. हा, आणि तो पण एवढा चांगला रूम आहे अजून.
हा. हम्म.
जरुरी थोडी की बिल्डिंग मध्येच राहायला राहायला जायला पाहिजे. लोकांना काय वाटतं, बिल्डिंग मध्ये राहायला गेलं म्हणजे एकदम प्रोफेशनलपणा येऊन जातो. तसं काय नाही, आपल्याला पैसे जपायचे आहेत. राहता कुठं पण येतं. घरामध्ये जर माणसं चांगली राहिली, सगळ्या गोष्टी चांगली राहिली, तर माणूस सुख समाधी कुठे पण बघू शकतो.
आता बघा, मला परत जायला लागेल.
परत का जायला लागेल तुला? काय आणायचंय?
पाण्याची बॉटलच नाही आणली, ग्लास घेऊन आले आणि पाण्याच्या बॉटल नाही.
<laughs> चालेल, घेऊन ये मग, पाण्याच्या बॉटल घेऊन ये मग. आता काही जास्त वेळ पण नाही व्हिडिओ बनवत मी. आपण लॉंग व्हिडिओ बनवलाच नाही काहीतरी, फक्त लाईव्हलाच जातोय आपण.
तुम्ही झोप काढत होत्या, मला झोप लागली थकायला झाल्या.
<laughs> चालेल चालेल, चल आपण जेवण करून घेऊ, मग लॉंग व्हिडिओ नंतर बनवू आपण, चल.
एक एक
कारण की Bye bye.
बाय बर दिदा, कसं बाय बोलते.
<laughs>